नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Rahul Goat Farm YouTube channel. तर आजच्या या व्हिडिओचा विषय आहे मित्रांनो, गाभण शेळीला खुराक किती, कधी व कोणत्या वेळेस द्यावा. मित्रांनो, तुमच्याकडे जी गाभण शेळी आहे तिला जर तुम्ही खुराक दिला नाही तर शेळीच्या पोटामध्ये जी पिल्ले आहेत त्याची वाढ चांगली होत नाही. शेळी वेल्यानंतर शेळीला दूध चांगले फुटत नाही. शेळी मोठी असेल तर तिला डिलिव्हरीच्या वेळेस तिला काही त्रास होत नाही. या सर्व गोष्टींसाठी खुराक देणे खूप महत्त्वाचे आहे. खुराक देताना तिचा वेळ कोणता असावा, तिला किती महिन्यापासून खुराक द्यावा, किती प्रमाणात खुराक द्यावा याची बऱ्याच नवीन शेळीपालकांना माहिती नाही. मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, शेळीला खुराक देण्याचं कारण काय तर शेळी धष्टपुष्ट राहिली पाहिजे, शेळी निरोगी राहिली पाहिजे आणि शेळीला जी करडे होणार आहेत ती धष्टपुष्ट झाली पाहिजेत. शेळी वेल्यानंतर तिला दूधही चांगलं फुटावं यासाठी शेळीला खुराक देणं खूप गरजेचे आहे. आता आपण बघणार आहे शेळीला खुराक देण्याची वेळ कोणती असावी. बऱ्याच शेळीपालकांना प्रश्न असतो की आमची शेळी एक महिन्याची गाभण आहे, दोन महिन्याची गाभण आहे, तीन महिन्याची गाभण आहे, तर खुराक कधीपासून द्यायचा, खुराक किती प्रमाणात द्यायचा. मित्रांनो, शेळीचा जो गाभण काळ असतो तो म्हणजे पाच महिन्याचा असतो. त्यामध्ये पहिले दोन महिने पंधरा ते वीस टक्के करडांची वाढ झालेली असते. नंतरचे तीन महिने करडांची सत्तर ते ऐंशी टक्के वाढ होत असते. त्यामुळे पहिले दोन महिने शेळीला खुराक न देता शेवटचे तीन महिने शेळीला खुराक द्यायचा आहे. आपण जर पहिले तीन महिने शेळीला खुराक दिला तर त्याचे रूपांतर लेंडीमध्ये होणार आहे. आपण शेळीला खुराक कशासाठी द्यायचा तर शेळी धष्टपुष्ट राहिली पाहिजे, शेळीच्या अंगावर चमक आली पाहिजे, त्याच्या गर्भामध्ये जे काय करडे आहेत त्यांची पण वाढ चांगली झाली पाहिजे. आता आपण लक्षात ठेवायचे आहे, बऱ्याच शेळी पालक म्हणतात आम्ही खुराक खुराक संध्याकाळी देतो. माझ्या अनुभवानुसार मित्रांनो, खुराक हा सकाळच्या वेळेस द्यावा. ज्या वेळेस त्यांचे पोट रिकामे असते त्यावेळी त्यांना खुराक देणे गरजेचे असते. जर तुम्ही संध्याकाळी शेळीला खुराक दिला तर शेळीने दिवसभर काय खाल्ले आहे ती शेळी संध्याकाळी रवंथ करत बसते. शेळीचे पोट हे दिवसभर चारा खाऊन भरलेले असते. त्यामध्ये जर तुम्ही शेळीला खुराक दिला तर पचन पचन व्यवस्थित होत नाही आणि पचन व्यवस्थित नाही झाल्यामुळे शेळीच्या अंगाला लागत नाही आणि त्याचा उपयोग होत नाही. त्यामुळे खुराक हा रिकाम्या पोटी द्यायचा. रिकामे पोट असल्यामुळे लवकरात लवकर पचन होते. नंतर तुम्ही सुका चारा असेल, ओला चारा असेल किंवा बाहेर चरायला घेऊन जाऊ शकता. हा विषय झाला खुराकाचा, कधी आणि केव्हा द्यायचा. मित्रांनो, आता आपण बघणार आहे खुराकाचं प्रमाण किती असावं. मित्र मित्रांनो, शेळीचा ज्यावेळी तीन महिन्याचा गाभण काळ होतो त्यावेळी तिला दोनशे ते अडीचशे ग्रॅम खुराक देणे गरजेचे असते आणि शेळी फारच मोठी असेल तर तिला तुम्ही अडीचशे ते तीनशे ग्रामपर्यंत खुराक देऊ शकता. आता आपण बघणार आहे खुराकमध्ये काय द्यायचं.
मित्रांनो, मक्याचे दाणे असतील तर एक वंजळ मका आणि शक्य असेल तर खपरी पेंड, शेंगदाणे पेंड हे आपण मिक्स करून द्यायचे आहे. मित्रांनो मित्रांनो शेळीला गहू देऊ नका. त्यामुळे काय होतंय तर गहू चिकट पदार्थ असल्यामुळे त्यांच्या आतड्यामध्ये चिटकून बसतो आणि त्यापासून गाठी तयार होतात. त्यामुळे गहू खूप कमी प्रमाणात द्या, शक्यतो गहू देऊच नका. मकासोबत शेंगदाणे पेंड द्या. मित्रांनो, जी लहान करडे आहेत, शेळीला पिण्यापासून बंद झालेले आहेत, दीड महिन्याच्या पुढची करडे आहेत, त्यांना शंभर ते दीडशे ग्रॅम खुराक देऊ शकता. मित्रांनो, तुमची शेळी पालनासंबंधित कोणतीही अडचण असू द्या, मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला प्रत्येक कमेंटचे उत्तर दिले जाईल. मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपवर विचारू शकता किंवा कॉल करून सुद्धा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही मला माहिती विचारू शकता. मित्रांनो, तुमच्याकडे सध्या किती शेळ्या आहेत मला कमेंटमध्ये सांगा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.